तर मित्रांनो, आपण पाहू या कार्यक्रमाची काही सामाजिक चर्चा सुद्धा करू की हा कार्यक्रम घेत असताना काही सामाजिक अ, नेते, कार्यकर्ते आपल्याजवळ इथं उपस्थित आहेत आणि हा कार्यक्रम इथं आवर्जून पाहत आहेत. तर यांची काय प्रतिक्रिया आहे या संदर्भात त्यांनी आपल्याला दोन शब्द इथं सांगावेत. अ, यांचं नाव आहे बळीरामजी हातागळे. हे समाजाचे एक अ, वरिष्ठ सामाजिक कार्यकर्ता म्हणून यांची गणना कर करण्यात येते आणि कुठलंही काम असो, वरिष्ठांना जोपर्यंत मान मिळत नाही तोपर्यंत आम्ही कुठलं काम करत नाही, हे आमच्या समाजाचं एक धोरण आहे आणि या धोरणाला धरून हा समाज म्हणजे मांगगारोडे हा समाज पुढे जात आहे. आज साहित्यरत्न लोकशाही डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती आहे. या संदर्भात हा कार्यक्रम इथे चंदन हातागळे सामाजिक कार्यकर्ता यांनी टाकलेला आहे आणि या कार्यक्रमाचा अ, जो यश आहे या संदर्भात बळीरामजी हातागळे आपल्याला काय त्यांचं मत सांगतील? हा, तर दोन शब्द ते सांगतील की हा कार्यक्रम कसा वाटत आहे, म्हणजे कसा व्हावा की नाही व्हावा.
ठीक आहे. हा कार्यक्रमाला पाहून शाने माझा जीव जीव आनंद झाला. हा कार्यक्रम असा याच्या पहिल्यापासूनच आगर होत होता, आणखीन काही प्रकृती होत होती, पण आता प्रकृती चालू झालेली आहे. लेकरा बालबच्चाच्या कुटुंबामध्ये यश आल आलेलं आहे. बालबच्चे काही शिकत आहे हो, काही काहीतरी शिकावं, काहीतरी उन्नती करावी लेकरायनं हो, याच्यातच माझी खुशी आहे. समाजाचे आमचे कार्यकर्ते आहेत, हे समाजाला पुढे न्यायची प्रयत्न करतात आणि पुढे नेऊ शकतात, हे याच्यावर मला फार भरोसा आहे.
क्या बात आहे. तर मित्रांनो, हे आमचे वरिष्ठ सामाजिक कार्यकर्ते बळीरामजी हातागळे यांचं मनोगत होतं. आपण हा ब्लॉग पाहावा आणि यांच्या कमेंट्सवर कमेंट करावी. पाहत राहावा हाच ब्लॉग समोर. धन्यवाद.